नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया पुढची बाजार समिती. पहिली बाजार समिती आपल्या हातात आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती सोळा हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे सात रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती दोन हजार पाच क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती शहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा लाल कांदा. आवक होती एक हजार चारशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती चार हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती दहा हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती आठ हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती पाच हजार पाचशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती अकरा हजार नऊशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये.